बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात चिमुकलीच्या उपचारात हलगर्जी केल्याचा नातेवाईकांचा आरोप. प्रेत घेऊन नातेवाईक धडकले शहर ठाण्यात. बुलढाणा शहराला लागून असलेल्या हनवतखेड शिवारात एका चार वर्षीय चिमुकलीला सर्पदंश झाल्याने तिच्या नातेवाईकांनी तिला उपचारासाठी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. तिथे तिचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी उपचारात हलगर्जी केल्याने चिमुकली दगावल्याचा आरोप करत आज बावीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास नातेवाईक प्रेत घेऊन शहर ठाण्यात धडकल्याने एकच खळबळ उडाली होती. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा शहरातील भिलवाडा परिसरात राहणारे बळीराम पिंपळे भील समाजाचे असून त्यांनी हनवतखेड शिवारात शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले असून ते शेती करून आपला उदरनिर्वाह करतात आणि त्याच शेतात परिवारासह राहतात. आज गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास त्यांची चार वर्षीय मुलगी आराध्य पिंपळे याला सर्पदंश झाल्यानंतर त्यांनी तात्काळ बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु आराध्याचा मृत्यू झाला. वेळेवर उपचार ना मिळाल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईक ॲम्ब्युलन्सद्वारे प्रेत घेऊन थेट शहर ठाण्यात पोहोचले. यावेळी मोठ्या प्रमाणात आलेल्या नातेवाईकांनी शहर ठाण्यातच ठिय्या आंदोलन सुरू केले. माहिती मिळताच ठाणेदार नरेंद्र ठाकरे ठाण्यात पोहोचले व त्यांनी संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली. आपण याचा अहवाल जिल्हा शल्य चिकित्सक यांना पाठविणार असून पुढील चौकशी जिल्हा शल्य चिकित्सक करणार आणि चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. अशा प्रकारे त्यांनी नातेवाईकांशी समजूत काढल्याने नातेवाईकांचा समाधान झाला आणि ते प्रेत घेऊन घरी निघून गेले. या प्रकरणी शहर ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे.
माझं नाव कैलास गणेश माळे, मी राहणार भिलवाडा, शिवसेना नगरसेवक. माझ्या वार्डातील आमच्या आदिवासी समाजाचे बांधव हे काही अतिक्रमणची शेती करून त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. तरी शेतीच्या मशागतच्या कामामध्ये लहान जी चिमुकली चार वर्षाचं बाळ आहे ते खेळता खेळता त्याला सापाचा दंश झाला आणि त्यानंतर त्याला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे ॲडमिट केलं. पण काही डॉक्टरांनी व नर्सांनी त्या लहान चिमुकलीकडं दु- लक्ष दिलं नाही व त्यांच्या हलगर्जीपणामुळं अ, चिमुकलीचा मृत्यू झाला व तिथून आम्ही सिव्हिल हॉस्प पोलीस स्टेशनला आलो की दोषींवर कारवाई करण्यासाठी आम्ही इथे आलो, गुन्हा दाखल केला आणि ठाणेदार साहेबांनी सांगितलं की सदर गुन्ह्या गुन्हेगारांवर आठ दिवसात आम्ही कठोर कारवाई करू असं आश्वासन देऊन आम्ही आंदोलन हे समाप्त केलं.
आज दुपारी तीन वाजता हनवतखेड येथील शिवारामधील आराध्य पिंपळे, वय वर्ष चार वर्ष, या मुलीला साप चावल्यामुळे सदर मुलीला त्यांचे नातेवाईक हे सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन आलेले होते आणि उपचारादरम्यान सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. त्यावरून सदर जे नातेवाईक आहेत मृतका मुलींचे, त्यांचे असे म्हणणे झाले की डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे व उपचार उशिरा चालू केल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. यावरून सदर डॉक्टरवर गुन्हा दाखल करा असे म्हणून सदर काही त्यांचे नातेवाईक पोलीस स्टेशनला आलेले होते. त्यावरून पोलीस स्टेशनला मर्ग दाखल केलेला आहे व सदर त्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे आम्ही स्वीकारला आहे. आम्ही सदर सी एस साहेब जे आहेत त्यांच्याकडे सदर अर्ज पाठवून सदर नेमका डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला किंवा कसे याबाबत त्यांच्याकडून अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.